नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये किती घट झाली आहे, बंडगार्डनचा विसर्ग कितीपर्यंत खाली आला आहे, तसेच वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह किती कमी केला आहे, याबद्दल आणि उजनी धरणाच्या सर्व माहितीबद्दल आपण आढावा घेणार आहोत. सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे ब्याण्णव पॉईंट सातशे मीटर म्हणजे जवळपास एक चोवीस तासामध्ये जवळपास दोन मीटर पाणी पातळी उजनी धरणाची वाढलेली आहे. तर एकूण पाणीसाठा हा दोन हजार एकशे एकोणसाठ पॉईंट छत्तीस म्हणजेच शहात्तर पॉईंट पंचवीस टी एम सी. गेल्या चोवीस तासामध्ये काल सकाळपासून ते आज सकाळपर्यंत जवळपास उजनी धरणात चौदा टी एम सी पाण्याची वाढ झालेली आहे. ही सगळ्यात जास्त वाढ आतापर्यंतच्या इतिहासामधली सगळ्यात जास्त वाढ आहे ही. आणि एकूण पाणीसाठा हा मायनसचा काल पातळी ओलडून प्लसमध्ये तीनशे छप्पन पॉईंट पंचावन्न दशलक्ष घनमीटर म्हणजेच बारा पॉईंट एकोणसाठ टी एम सी, म्हणजे हे साडेबारा टी एम सी आणि काल सकाळी मायनसमध्ये एक पॉईंट पंचेचाळीस टी एम सी असं चौदा टी एम सी पाणी साठा वाढलेला आहे. टक्केवारी बघितली तर जवळपास सव्वीस पॉईंट एकवीस टक्के पाणी गेल्या चोवीस तासामध्ये उजनी धरणात जमा झाले. म्हणजेच काल सकाळी दोन पॉईंट एकाहत्तर होतं मायनस, ते आज सकाळी तेवीस पॉईंट पन्नास प्लसमध्ये तेवीस पॉईंट पन्नास असं सव्वीस पॉईंट एकवीस टक्के पाणीसाठा वाढलेला आहे. तर गेल्या सत्तावन्न दिवसामध्ये उजनी धरणामध्ये जवळपास त्र्याऐंशी टक्के पाणीसाठा झालेला आहे. म्हणजेच मायनस साठ पॉईंट साठ साठ पॉईंट सहासष्टचा कोटा भरून परत तेवीस पॉईंट पन्नास म्हणजे जवळपास त्र्याऐंशी टी एम ते त्र्याऐंशी टक्के म्हणजे चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे सत्तावन्न दिवसामध्ये. तर एका चोवीस तासामध्ये सव्वीस टक्के पाणीसाठा वाढलेला आहे. तर बंडगार्डनचा विसर्ग बघितलं तर बंडगार्डनचा विसर्ग एक लाख पाच हजार होता, त्यामध्ये घट होत होत तो सकाळी आज सकाळी एकोणीस हजार सातशे एकोणीस क्युसेकचा विसर्ग बंडगार्डनमधून उजनीच्या दिशेने दौंडच्या दिशेने येतोय आणि त्याचमुळं दौंडच्या विसर्ग विसर्गातही खूप मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. काल एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्युसेकचा असणारा विसर्ग आज सकाळी <clears throat> सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट एवढा झालेला आहे. म्हणजेच आणखी ह्या विसर्गामध्ये घट होऊ शकते. पाऊस थोडाफार प्रमाणात थांबलेला आहे आणि वीरमधून केवळ सहा हजार सत्याऐंशी क्युसेकचा विसर्ग सीना नदी पात्रात सोडण्यात येतोय. पंचावन्न हजारावरून तो खाली करत आणत तो सहा हजार क्युसेकवर आणण्यात आला आहे आणि खडकवासल्याचा विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. वरचा पावसाने विश्रांती घेतल्यामुळं खडकवासला धरणातून सोडण्यात येणारं जे पाणी होतं ते पूर्णपणे बंद करण्यात आलं आहे. फक्त त्यांचा कॅनॉल चालू आहे एक हजार क्युसेकनं, पण नदीपात्रात सोडण्या सोडण्यात येणारं पाणी पूर्णपणे बंद केलेलं आहे. तर उजनीच्या ताज्या अशाच ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.